Adhyay 51. अध्याय 51 वाचण्याचे फळ. श्री गुरूंचा विरह होणार नाही. अध्याय 51वा. श्री गुरूंचे श्रीशैल्य येथे प्रस्थान. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी आपल्या शिष्यांना व भक्तांना ते श्रीशैल्य पर्वतावर गुप्तपणे राहणार असल्याचे सांगितले. मग सर्व तयारी करून ते चार शिष्यांसमवेत श्रीशैल्याकडे जाण्यास निघाले. त्यांना निरोप देताना लोकांना फार दुःख झाले होते. ते आर्ततेने म्हणत होते, स्वामी, तुम्ही आमचे माय बाप आहात, तुम्हीच तारणहार आहात. तुम्ही गेल्यावर आम्ही कोणाच्या आश्रयास जावे? श्रीगुरूंनी त्यांचे सांत्वन केले. ते म्हणाले, तुम्हाला कोठेही जाण्याची गरज नाही. मी लौकिक अर्थाने येथून प्रस्थान केलेले असले तरी सुद्धा सूक्ष्म रूपाने गाणगापुरातच राहणार आहे, याची तुम्ही खात्री बाळगा. सद्भक्तांना माझे नक्की दर्शन होईल. माझे येथील नित्यकर्मेही चालूच राहणार आहेत. मी सकाळी कृष्णा नदी स्नान करेन, पंचनदी संगमावरील औदुंबर वृक्षाखाली अनुष्ठान करेन, मध्यान्नी भीमा अमरजा संगमावर स्नान करीन, मग मठात येऊन तुमच्या पूजेचा स्वीकार करीन. माझ्या भक्तांकडे माझे अहोरात्र लक्ष राहील. संगमावरील अश्वत्थ कल्पवृक्ष आहे, त्याची पूजा करा. विघ्नहर चिंतामणीची पूजा करा. मी माझ्या निर्गुण पादुका मठामध्ये ठेवल्या आहेत, त्यांची त्रिकाल पूजा करा. या सेवेने तुमच्या सर्व इष्ट कामना पूर्ण होतील. तुमच्या चिंतेचे, कार्यातील विघ्नांचे निवारण होईल. अष्टतीर्थांची यात्रा करणारे मला विशेष प्रिय होतील. श्री गुरूंनी सर्वांचा निरोप घेतला. भक्तजन काही अंतरापर्यंत त्यांना सोडण्यास गेले, परंतु आल्यावर श्रीगुरु मठातच आहेत असे त्यांना दिसले. त्यामुळे श्रीगुरु येथेच आहेत याची त्यांना खात्री पटली. पाताळ गंगेच्या तीरावर श्रीगुरु शिष्यांना म्हणाले, आम्हाला पलीकडे जायचे आहे. आमच्यासाठी पुष्पांचे आसन तयार करा. आम्ही मल्लिकार्जुनापाशी एकरूप होऊन राहू. त्याप्रमाणे शिष्यांनी शेवंती, कमळ, कल्हार अशी फुले गोळा करून त्यांचे मृदू आसन तयार केले. श्रीगुरु त्यांना म्हणाले, आता आपापल्या नंदी ब्राह्मण असे चौघेजण त्यांच्या समवेत गेलो होतो. आम्हीच ती प्रसाद पुष्पे काढून घेतली. ती फुलं आजही माझ्याकडे आहेत. श्रीगुरु त्यांना म्हणाले, आता आपल्याला नंदी ब्राह्मण असे चौघेजण त्यांच्या समवेत गेलो होतो. आम्हीच ती प्रसाद पुष्पे काढून घेतली. ते फूल आजही माझ्याकडे आहे. मी त्याची नित्य पूजा करतो. सिद्धाने ते शेवंतीचे फूल नामधारकाला दाखवले.
त्याच्या दर्शनाने नामधारकास अत्यानंद झाला. सिद्ध नामधारकास म्हणाला, बा सच्छिष्या, असे आहे श्री गुरूंचे अद्भुत चरित्र. त्यांचे महात्म्य काय वर्णन करावे. तू आस्थेने ऐकलेस म्हणून मी हे आवडीने सांगितले. आता तुझे दुःख व दारिद्र्य गेलेच म्हणून समज. श्री गुरूंच्या कृपाप्रसादाने तुझे सर्व मंगल होईल. तुझे पुत्र पौत्र लक्ष्मीवंत होतील, सुखात नांदतील. जे श्री गुरूंची भक्ती करतात त्यांना चारी पुरुषार्थ साध्य होतात. सिद्धाच्या आशीर्वादाने नामधारकास परम संतोष वाटला, त्याचे कल्याण झाले. अध्याय 51वा संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी, कथा सांगितली आम्हांसी. म्लेंछ राजे श्री गुरुसी होते नगरासी नेले. तेथोन आले गाणगाभुवना, पुढील वर्तल्या निरूपणा. सांगा स्वामी कृपाघना, गुरुचरित्र आम्हांसी. सिद्ध म्हणे ऐकवत्सा, कथा असे अतिविशेषा. ऐकता जाती सकळ दोषा, चिंतिले काम्य पाविजे. राजाची भेट घेऊनी श्री गुरु आले गाणगाभुवनी. योजना करीते आपुल्या मनी, गुप्त राहावे म्हणूनिया. प्रगट झालो बहुवसी, राजाला भेटीसी. उपजली भक्ती म्लेंछासी, नाना जाती येतील. म्हणून आता गुप्त व्हावे, लोकमते निघोनी जावे. पर्वत यात्रा म्हणून भावे, निघाले श्रीगुरु परियेसी. गुप्त राहिले गाणगापुरी, प्रगट दाविले लोकाचारी. निघाले स्वामी पर्वतगिरी, शिष्यांसहित अवधारा. भक्तजन बोळवीत, चिंता करीत अत्यंत. श्रीगुरु संबोखिती, समस्त राहावविती अति प्रीतीने. दुःख करीती सकळ जन, लागताती श्री गुरुचरण. स्वामी आम्हांते सोडून, केवी जाता यतिराया. भक्तजनांची तू कामधेनू, आम्ही बाळक अज्ञानू. होतासी आम्हा निधानू, सोडून जाता श्री गुरु. नित्य तुझे करिता दर्शन, दुरिते जाती निरसून. जी जी कामना इच्छी मन, त्वरित पावे स्वामी या. बाळकाते सोडून माता, केवी जाय अव्हेरिता. तू आमचा माता पिता, नको अव्हेरू म्हणताती. ऐकोनी नाना परिविनंती, हास्ते झाली श्री गुरुमूर्ती. संबोखिती अतिप्रीती, न करा चिंता म्हणोनी. आम्ही असतो याची ग्रामी, नित्य स्नान अमरजा संगमी. वसो माध्यानी मठधामी, गुप्त रूपे अवधारा. जे भक्त असती माझ्या प्रेमी, त्यांते प्रत्यक्ष दिसो आम्ही. लौकिक मते अविद्याधर्मी, बोल करीतो श्री शैल्य यात्रा. प्रातस्नान कृष्णातीरी, पंचनदी वृक्ष औदुंबरी. अनुष्ठाना बिंदुक्षेत्री, माध्यानी येतो भीमा तटी. अमरजा संगमी स्नान करुनी, पूजा घेऊ मठी निर्गुणी, चिंता न करा अंतकरणी, म्हणून सांगती श्री गुरु. ऐसे सांगती समस्यांसी, संदेह न धरावा मानसी. गाणगा भुवनी अहर्निशी, वसो आम्ही त्रिवाचा. जे जे जन भक्ती करीती, त्यांसी आमुची अतिप्रीती. मन कामना पावती, सिद्ध वाक्य असे आमुचे. अश्वत्थ नव्हे कल्पवृक्ष, संगमी असे प्रत्यक्ष. तुमच्या मनी जे अपेक्ष, त्वरित होय पूजिता. कल्पवृक्षाते पूजोनी, मग यावे आमुचे स्थानी. पादुका ठेवी तो निर्गुणी, पूजा करा मनोभावे. विघ्नहर चिंतामणी, त्यांते पूजिता एक मनी. चिंतिले फळ तत्क्षणी, लाभे तुम्हा अवधारा. समस्त विघ्नांचा अंत, पूजा तुम्ही विनायक. अष्टतीर्थे अस्थिविषे, आचरावे मनोभावे. संतोषकारक आम्हा प्रती, त्रिकाळ करावी आरती. भक्तजन जे इच्छिती, त्वरित होय अवधारा. ऐसे सांगोनी तयांसी, निघाले स्वामी परियेसी. भक्त परतोनी मठासी, आले चिंतित पायांते. चिंतित निघती मठांत, तेथे दिसती श्री गुरुनाथ. लोक झाले विस्मित, म्हणती वस्तू त्रयमूर्ती. यासी म्हणती जे नर, ते पावती यमपूर. सत्य बोलिले निर्धार, न कळे महिमा आम्हांसी. सवेंची पाहता न दिसे कोणी, प्रेमळ भक्त देखती नैनी. यापरी गौप्य रूप धरोनी, राहिले श्रीगुरु मठांत. दृष्टांत दाखविला भक्तांसी, पातले आपण श्री पर्वतासी. पाताळ गंगा तीरासी, राहिले स्वामी परियेसा. शिष्यांते निरोपिते अवधारा, पुष्पांचे आसन त्वरित करा. जाणे असे पैल तीरा, ऐके होऊ मल्लिकार्जुनी. निरोप देता श्री गुरुमूर्ती, आणिले पुष्पे शेवंती. कुमुदे कल्हारे मालती, कर्दळी पर्णे वेष्टोनी. आसन केले अतिविचित्र, घातले गंगेमध्ये पात्र. शिष्या सांगती वेगवक्र, जावे तुम्ही गृहासी. दुःख करीत येत सकळी, यांसी सांगती श्री गुरु चंद्रमौळी. गाणगा ग्रामी असो जवळी, भाव न धरावा दुजा तुम्ही. लौकिक मते आम्ही जातो, ऐसे दृष्टांती दिसतो. भक्तजना घरी वसतो, निर्धार धरा मानसी. ऐसे भक्ता संबोखोनी, उठले श्री गुरु तेथोनी. पुष्पासनी बैसोनी, निरोप देती भक्तासी. कन्या गती बृहस्पती, बहुधान्य संवत्सरी ख्याती. सूर्य चाले उत्तर दिगंती, संक्रांती कुंभ परियेसा. शिशिर ऋतू माघमासी, असित पक्ष प्रतिपदेसी. शुक्रवारी पुण्यदिवसी, श्रीगुरु बैसले निजानंदी. श्रीगुरु म्हणती शिष्यांसी, जातो आम्ही निज मठासी. पावता खून तुम्हांसी, प्रसाद पुष्पे पाठवितो. येतील पुष्पे जाती शेवंती, घ्यावा प्रसाद तुम्ही भक्ती. पूजा करावी अखंड रीती, लक्ष्मी वसो तुम्हा घरी.
आनिक सांगेन एक खून, गायनी करी जो माझे स्मरण, त्याचे घरी असे जाण गायन प्रीती आम्हांसी. नित्य जे जन गायन करीती त्यावरी माझी अतिप्रीती, तयांचे घरी अखंडिती आपण असो अवधारा. व्याधी न होय त्यांचे घरी, दरिद्र जाय त्वरित दुरी, पुत्र पौत्र श्रिया करी शतायुषी नांदतील. ऐकतील चरित्र माझे जरी, वाचतील नर निरंतरी, लक्ष्मी राहे त्यांचे घरी, संदेह न धरावा मनांत. ऐसे सांगोनी भक्तांसी श्रीगुरु जाहले अदृशी. चिंता करीती बहुवशी अवलोकेती गंगेत. ऐशी चिंता करिता थोर तटाकी पातले नावेकर. तीही सांगितला विचार श्रीगुरु आम्ही देखिले. शिष्यवर्गासी मनोहर व्यवस्था सांगती नावेकर. होतो आम्ही पैल तीर तेथे देखिले मुनीश्वर. संन्यास वेश दंड हाती नामे श्री नृसिंह सरस्वती. निरोप दिदला आम्हा प्रती तुम्हा सांगा म्हणोनी. आम्हा साग्या पिती मुनी आपण जातो कर्दळी वनी. सदा वसो गाणगा भुवनी ऐसे सांगा म्हणितले. भ्रांतपणे दुःख करिता आम्ही देखिले दृष्टांता. जात असता श्री गुरुनाथा सुवर्ण पादुका त्यांचे चरणी. निरोप सांगितला तुम्हांसी जावे आपुल्या स्थानासी. सुखी असावे वंशोवंशी माझी भक्ती करोनी. प्रसाद पुष्पे आलिया घ्यावी शिष्य काढूनिया. ऐसे आम्हा सांगोनिया श्रीगुरु गेले अवधारा. ऐसे सांगती नावेकर समस्त राहिले स्थिर. हर्षे असती निर्भर. प्रसाद पुष्पे पाहाती. इतुकिया अवसरी आली प्रसाद पुष्पे चारी. मुख्य शिष्य प्रीती करी काढून घेतली अवधारा. नामधारक म्हणे सिद्धासी मुख्य शिष्य कोण उपदेशी. विस्तारोनिया आम्हासी पुष्पे कोणा लाभली. सिद्ध म्हणे नामधारका शिष्य बहुत गुरुनायका. असती गाणगापुरी ऐका गेली शिष्य आश्रमा. आश्रम घेती संन्यासी त्यांसी पाठविले तीर्थासी. तयांची नामे परियेसी सांगेन ऐका विस्तारून. बाळकृष्ण सरस्वती उपेंद्र माधव सरस्वती. पाठविते झाली प्रीती आपण राहिले संगमी. गृहस्थ धर्म शिष्य बहुत समस्त आपुले घरी नांदत. त्रिवर्ग आले श्री पर्वताप्रत चौथा होतो आपण. साखरे नाम सायंदेव कवीश्वर युग्मे पूर्व भाव. नंदी नामे नरहरिदेव पुष्पे घेतली चतुर्वर्गी. गुरुप्रसाद घेऊन आले शिष्य चौघे जण. तीच पुष्पे मज पूजून म्हणून पुष्पे दाखविती.
ऐसा श्री गुरूंचा महिमा सांगतसे अनुपमा, थोडे सांगितले तुम्हा अपार असे सांगता. श्री गुरुचरित्र कामधेनू सांगितले तुझ विस्तारोनू, दुःख दरिद्र गेले पळोनू ऐसे जाण निर्धारी. ऐसे श्री गुरुचरित्र श्रवणी कीर्तनी अति पवित्र, सुखे नांदती पुत्रपौत्र लक्ष्मीवंत होती जाण. धर्म अर्थ काम मोक्ष तयांसी लाभे प्रत्यक्ष, महाआनंद उभय पक्ष पुस्तक लिहिता सर्व सिद्धी. ऐसे सिद्धी सांगितले नामधारक संतोषले, सकळाभीष्टे लाधले तात्कालिक अवधारा. म्हणे सरस्वती गंगाधर श्री गुरुचरित्र अति मनोहर, ऐकता पावती पैल पार संसार सागरा तरोनिया. श्री गुरुचरित्र ऐकता सकळाभीष्टे तत्वता, लादती म्हणून समजता ऐका म्हणे नामधारक. अमृताचे असे माथनी स्वीकारिता भाविक जनी, धर्मार्थ काम मोक्ष साधनी हिची कथा ऐकावी. पुत्र पौत्रा जासी चाड त्यासी हे कथा असे गोड, राहे लक्ष्मी स्थिर अखंड श्रवण मात्रे घरी नांदे. चतुर्विध पुरुषार्थ लादती श्रवणे परमार्थ, श्री नृसिंह सरस्वती गुरुनाथ रक्षी त्यांचे वंशोवंशी. म्हणे सरस्वती गंगाधर श्रोतयांसी करी नमस्कार. कथा ऐका मनोहर सकळाभीष्टे साधती, मुख्य भाव कारण प्रेमे करिता श्रवण पठन, निज ध्यास आणि मनन प्रेमे करोनी साधिजे. श्री नृसिंह सरस्वती शंकर त्याचे चरणी अर्पण सागर, त्याचेची प्रसादी समग्र समस्त प्रजा सुखी असती. granth ठेवावा शुद्ध स्थानी, शुद्ध वस्त्री शुद्ध मनी, नित्य पूजा करोनी granth गृहामाझे ठेवावा. इति श्री गुरुचरित्रामृत सिद्ध नामधारक संवाद अमृत गुरु समाधी नामविख्यात 51तमो अध्यायः. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे श्री गुरु समाधी गमनम नाम 51तमो अध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या 75. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव datta. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.